जय श्रीराम मित्रांनो, आज आपण काष्टी बाजारात आलो आणि काष्टी बाजारातील सध्याचे बाजार रेट जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला शेळी बाजार तसेच गाई म्हैस बाजारातील पूर्णतः रेट उपलब्ध होऊन जातील. पाहता हा काष्टीचा शेळी बाजार आहे आणि समोरच हायवे आहे. हा दौंडवरून येणार आहे आणि विरुद्ध दिशेला नगरवरून येणार आहे. ते मार्ग आहे. बाजार अशा पद्धतीचा बाजार पाहायचा असेल तर जर जाणून घेऊ आपण. चॅनलला नवीन असाल तर परत एकदा सांगतो मित्रांनो, सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला लगेच व्हिडिओ उपलब्ध होऊन जातो. मित्रांनो, काष्टीचा हा शेळी बाजार आहे. शेळी बाजार अशा प्रकारे भरतो. पाहता खूप मोठ्या प्रमाणात बाजार भरलेला असतो. अशा प्रकारे तुम्हाला माणसं दिसतील, पण शेळ्या खालच्या साईडला पाहा. एवढा मोठा बाजार भरतो. आपण आता शेळ्यांचे दर जाणून घेऊ. सांगितले शेळ्याची
सतरा हजार ही पंधरा हजार सतरा.
हिचं किती सांगितलं? हिचं गाभण आहे का?
हा हा गाभण आहे, दो- दोन अडीच महिन्याची.
किती दिवस बाकी आहेत? हा, तिचं
तिचं पंधरा.
पंधरा हजार.
हा, तीन महिन्याची गाभण आहे.
फोन नंबर सांग. Phone number phone number
अठ्ठ्याण्णव झिरो नऊ झिरो आठ एक्क्याण्णव एक्क्याण्णव.
जर तुम्हाला अशा शेळ्या खरेदी करायच्या असेल तर शेतकऱ्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला, कॉन्टॅक्ट करा, खरेदी करा. काय किंमत सांगितली याची? याची काय किंमत सांगितली?
त्याचे सहा हजार,
हा, आणि याच
चार हजार, साडेपाच हजार.
पलीकडल्या मागणी कशी झाली?
ही मागत्यात साडेपाच लाख, ही मागत्यात साडेतीन लाख, ही मागत्यात पाच लाख.
व्यापारी आहे ना?
हा व्यापार.
हा,
मोबाईल नंबर सांग.
सांग.
अठ्ठ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर अठ्ठ्याऐंशी बारा पस्तीस झिरो.
जर तुम्हाला असे
तान्या गाबण्या शेळ्यासाठी संपर्क करा.
असे करड खरेदी कॉन्टॅक्ट करून खरेदी.
तान्या गाबण्या शेळ्यासाठी. काय?
काय किमती सांगितले मला?
काय किंमत सांगितली सांगा. आठ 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 हजार आहे.
आठ आठ हजार सांगितले का?
आपण माहिती शेतकरी ते.
शेतकरी आहेत ना? कोणत्या गावाहून आले?
बाबुर्डी.
बाबुर्डी. मित्रांनो, तुम्हाला शेळ्या खरेदी करायच्या असतील तर शेतकऱ्याच्या शेळ्या, पण कॉन्टॅक्ट नंबर देऊन उपयोग होणार नाही. मागणी झाली का? कशी झाली?
माग सहा हजारांनी मागितली.
काय दर सांगितलं मालक?
सहा हजारांनी.
दहा हजाराने का?
सहा सहा.
सहा हजाराने. फायनल काय होईल?
फायनल साडेपाच होते सर सकट.
सरसकट. फोन नंबर सांगा.
पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी झिरो दोनशे बावीस एकोणनव्वद.
मित्रांनो, तुम्हाला अशा पद्धतीचे करड खरेदी करायचं असेल तर मालकाचा नंबर दिला. हे काष्टी रांजवाडी परिसरातील व्यापारी आहेत, यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही अशा पद्धतीचे करड खरेदी करू शकता.
नऊ हजार.
हम्म?
नऊ हजार.
नऊ हजार. गाभण आहे का?
खाटे आहेत.
खाटे आहेत का? किती आहेत सगळे?
सगळे चेअर आहेत.
सगळ्यांचा सरसकट दर लावला का?
हा हा, कमी जास्त आहे, कमी जास्त
पाहता मित्रांनो, अशा प्रकारचे शेळे आहेत काष्टी बाजार. तुम्हाला खरेदी करायचं असेल तर खाट्या शेळ्याच्या सहा ते सात हजारापासून नऊ हजारापर्यंत दर आहे सरासरी. अशा पद्धतीचे शेळ्यांची खरेदी करायचं असेल तर बाजारात या आणि खरेदी करा.
बोल ना.
काय किंमत सांगितली?
अठरा.
हा, फायनल काय होईल?
अठरा. फायनल चौदा.
मागणी झाली का? कशी झाली?
साडेतेरा.
साडेतेराला मागत आहेत. गाभण आहे का खाली?
शिळी नाही, बोकड.
बोकड आहे का? पाहता मित्रांनो, चेहऱ्याला शेळीवारी झाली.
कच्ची बोकड.
काय किंमत सांगितली मालक?
त्याचे अठ्ठावीस हजार रुपये.
हा, किती?
अठ्ठावीस. अठ्ठावीस.
अठ्ठावीस हजार. मागणी झाली का?
हा, झाली.
कशी झाली?
एकोणीस ला, वीस ला मागतात.
मागतात का?
हा.
तुम्हाला केवढ्याला द्यायचं फायनल?
फायनल बावीस ला.
बावीस ला द्यायचं. मित्रांनो, बोकड आहे.
हा.
तुम्हाला खरेदी करायचं असेल तर मालकाचा नंबर देतो, नंबर सांगा.
नव्वद शहाण्णव, नव्वद शहाण्णव झिरो दोन तीस अठ्ठ्याहत्तर.
जर तुम्हाला हा बोकड खरेदी करायचा असेल तर मालकाचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करून खरेदी करा.
नाही नाही. नऊ हजार.
नऊ हजार. मागणी कशी झाली?
साडेसहा सात
खाटी का गाभण आहे?
खाटी.
खाटी का? फायनल काय होईल?
हा, बघू करा काय मला.
फायनल फोन नंबर सांगा.
हा, अठ्ठ्याऐंशी झिरो पाच झिरो आठ एक्क्याऐंशी चौऱ्याऐंशी.
फोन नंबर.
तुमचं सारं महाराष्ट्रात होणार.
सांग की मोबाईल नंबर त्यांना, मोबाईल नंबर सांग की त्यांना.
सांगताय ते, सांगतोय.
काय किंमत सांगितली मालक?
पंचवीस हजार.
एकाची?
हा.
फायनल काय होईल?
वीस.
हा, वीस पर्यंत होईल. तर पाहता अशा पद्धतीचा बोकड आहे. तुम्हाला खरेदी करायचा असेल तर मामाचा नंबर देतो. याचं काय सांगितलं?
त्याचं बारा.
बारा सांगितलं का? यावर असल्यावर कमी होईल.
हा.
फोन नंबर सांगा.
आता फोन नंबर कोणा सांगायचा?
सांगितले मामा यांच्या?
तुमची साडेपाच हजार.
साडेपाच हजार. पलीकडले?
सगळे साडेपाच हजार.
सगळे साडेपाच हजार सांगितले का? शेतकरी का व्यापारी?
शेतकरी.
पाहता मित्रांनो, अशा प्रकारचे दर बाजारातील. तुम्हाला खरेदी करायचं असेल तर बाजारात येऊ शकता आणि खरेदी करू शकता. काय किमती सांगितल्या मालक यांच्या?
साडेनऊ हजार आहे.
साडेनऊ हजारांनी नग का? मागणी झाली का?
मागणी झाली साडेसात मी.
साडेसहा पर्यंत मागणी झाली.
साडेसात.
साडेसात पर्यंत. पाहता मित्रांनो, बाजारातील अशा प्रकारचे दर आहेत. बाजारात येऊन तुम्ही अशा पद्धतीचे करडे खरेदी करू शकता. शेतकरी का व्यापारी आहेत? शेतकरी का व्यापारी आहेत?
व्यापारी व्यापारी.
व्यापारी ना? फोन नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव सहा हजार सहा एक हजार पाच.
जर तुम्हाला करड खरेदी करायचे असतील तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. काय सांगितलं त्याचं?
त्याचे सहा हजार रुपये किंमत सांगतोय.
फायनल काय होईल?
फायनल होईल ना साडेपाच हजार रुपये.
साडेपाच हजार होईल.
हो.
व्यापारी का शेतकरी तुम्ही?
शेतकरी.
पाहता मित्रांनो, तुम्हाला अशा पद्धतीचे करड खरेदी करायचे असतील तर बाजारातील दर सध्याचे अशा प्रकारचे आहेत. याचं काय होईल?
त्याच्या वय त्याच्या होते साडेसात हजार रुपये.
साडेसात हजार होतात का?
हो.
तर तुम्हाला खरेदी करायचे असतील तर यांना कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. याची
हे आपण घेतलेले पंधरा हजाराला.
पंधरा हजार घेतले का?
हो.
विक्री करायचे का आता?
नाही, आता घेतलेले आहे.
कार्यक्रमाला.
कार्यक्रमासाठी घेतले का?
हो.
कोणत्या गावाहून आले?
आम्ही बोरी
बोरीबेलवरून आले का? पाहता मित्रांनो, अशा प्रकारचा यांनी बोकड खरेदी केला. कितीला घेतलाय म्हणले?
पंधरा हजार.
परवडला का?
हो.
परवडला का?
हो.
परवडतं.
इतर बाजाराच्या तुलनेत बाजार कसा आहे हा?
कडक आहे, कडक आहे.
कडक आहे ना आजचा? पाहता मित्रांनो, तुम्हाला अशा पद्धतीचे बोकड खरेदी करायचे असेल किंवा विक्री करायचे असेल तर या बाजारात येऊ शकता. काय किमती सांगितल्या मालक यांच्या?
गोट्याला लावा, गोटे पैसे लावा.
काय किमती लावल्या?
गोट्याला लावा तिथं. साडेपाच.
किमती सांगितल्या?
साडेपाच.
पाठीत ना?
पाठी चार.
मागणी झाली का?
मग चार पाच जणांनी माहिती.
मागितल्या. कसं मागतात?
चार सहा चार.
जर तुम्हाला अशा पद्धतीचे करड खरेदी करायचे असेल काष्टी बाजारात उपलब्ध असतात, येऊ शकता आणि खरेदी करू शकता. काय सांगितले किमती?
तीन इंच का?
हा, तीन इंचे?
सहा हजारांनी.
तीन इंचे किती?
सहा हजारांनी.
फायनल काय होईल?
साडेपाच नाही होईल फायनल.
साडेपाच नाही. पाहता मित्रांनो, तुम्हाला अशा करड खरेदी करायचे असतील तर काष्टी बाजारात उपलब्ध असतात. व्यापारी का शेतकरी?
व्यापारी आहेत.
फोन नंबर सांगा.
सत्त्याण्णव त्रेसष्ट एकशे साठ नऊशे एकवीस.
मित्रांनो, तुम्हाला असे छोटे करड खरेदी करायचे असतील किंवा शेळ्या तर यांना कॉन्टॅक्ट करून येऊ शकता.
बोला.
पाहताय, अशा प्रकारचे करडे तुम्हाला खरेदी करायचे असेल तर साडेचार हजार रुपये नगाने मिळतात. पाहताय, आहे का नंबर सांगा.
हा नंबर आहे.
तर तुम्हाला हे करड खरेदी करायचे असेल तर हा नंबर आहे, कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. पाहताय, अशा प्रकारचे करड आहेत हे. काय किमती सांगितले मालक?
दहा दहा हजार.
दहा हजार.
हा.
याच पलीकडल्याच
पाट आहे ती क्वालिटी.
पाट आहे का?
हा.
आणि हे
ही बोकाड आहे.
हे बोकड आहे, ती पाट आहे. पाठीचं काय सांगितलं?
पाटीचे साडे दहा हजार.
साडे दहा हजार. फायनल काय होईल?
फायनल बंडलला देऊ.
मागणी कशी झाली?
दहा नऊ दोनशेला मागू राहिले.
नऊ दोनशेला मागून राहिले.
हो,
व्यापारी का तुम्ही शेतकरी? व्यापारी का शेतकरी?
व्यापारीचे.
फोन नंबर सांगा.
फोन नंबर चौऱ्याऐंशी एकोणसाठ चौऱ्याहत्तर झिरो सहा चौतीस.
जर तुम्हाला असे करड खरेदी करायचे असतील तर बाजारात उपलब्ध आहेत, कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी.
घ्या ना त्याची.
काय किमती सांगितले मालक?
साडेसातनी.
साडेसात हजार आहे सरसगट.
हा,
पाठी आहेत का बोकडे आहेत?
चार बोकडं तीन पाटीत.
फोन नंबर सांगा.
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव एकोणपन्नास सोळा अकरा.
मित्रांनो, हे दर आठवड्याला काष्टी बाजारात विक्रीसाठी घेऊन येतात. तुम्हाला हे खरेदी करायचे असेल त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता आणि खरेदी करू शकता. काय सांगितलं यांचं?
यांचं चाळीस हजार रुपये.
दोन्हीचे वीस वीस हजार रुपये नगारी. फायनल काय होईल?
फायनल पस्तीस हजार होईल.
पाहता मित्रांनो, शेळ्यांना असे बाजार आलेले ते बोकड आहेत. तुम्हाला खरेदी करायचे असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. वीस हजार रुपये नगाने मालक सांगतात. मागणी झाली का?
मागणी झाली बत्तीस हजार.
कशी झाली?
बत्तीस हजार.
बत्तीस हजाराला मागितले दोन्ही. पाहता मित्रांनो, अशा प्रकारचे बोकड आहेत. मित्रांनो, हे पाट बोकड आहे. काय सांगितलं तर?
तेरा.
तेरा हजार रुपये नगाने. तर दोन्ही दोन्ही तेराला.
दोन्ही तेराला.
व्यापारीत ना?
हा.
फोन नंबर सांगा.
एक्क्याण्णव बहात्तर बहात्तर झिरो नऊ अठ्ठावन्न.
मित्रांनो, तुम्हाला हे पाट बोकड खरेदी करायचं असेल त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता आणि यांच्याकडे आठवड्याला भरपूर माल असतो.
बोला, मागा तुम्ही.
काय काय किमती सांगितल्या?
त्याची किंमत सांगायला सव्वा चार हजार आणि प्रतिनग तीन आहेत.
प्रतिनग तीन आहेत ना? मागणी कशी झाली?
मागणी मागतात ते त्यांना बत्तीसशे रुपयांनी मागतात ते.
बत्तीसशे रुपये मागतात.
हो,
आठवड्याला किती असतात तुमच्याकडे?
माझ्याकडे असतात तर दहा दहा करड असतात, आठ दहा.
फोन नंबर सांगा.
या ना, पंच्याहत्तर शून्य सात त्र्याहत्तर बहात्तर एकाहत्तर. बोला.
गाव कोणतं? गाव?
गाव आम्ही दौंडचे.
मित्रांनो, हे आपले मित्र आहेत, आज खरेदीला आलेले आहेत, आपल्या शेजारीच राहिले आहेत. मागितले का? देऊन टाका ना राव, आमच्या गावाला इथं. तर तुम्हाला असे कर्ज खरेदी करायचे असतील कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता.
नाही का बोतरी हा, त्याचे अठरा हजार.
किंमत याची काय किंमत सांगितली? किंमत सांगा ना. फायनल काय होईल?
फायनल सतरा.
मागणी झाली का?
सोळाला मागते, सोळाला मागते.
जात कोणती आहे ती? सोळाला मागते. जात कोणती आहे ती?
जात आहे तिच्या आम्हाला तर कुठं कळतं एवढं.
अशा प्रकारचे बाजार रेट आहेत काष्टी बाजारातील.
हा, बघ तू जरी
कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. तुम्ही मागितला का? तुम्ही मागितला? कितीला मागितला तुम्ही? पाहता तुम्हाला अशा बोकड खरेदी करा.
हे दोन.
नाही, आमचे खरीददार घ्या की आले.
काय सांगितली किंमत
यांची साडे तेरा हजार.
दोन्हीची?
हो,
फायनल केवढ्याला द्यायची?
साडेबारा.
मागणी कशी झाली?
मागणी साडे अकरा बारा.
साडे अकरा बाराला मागत आहेत.
हो, व्यापारी व्यापारी.
तू व्यापारी का शेतकरी? फोन नंबर सांगा.
त्र्याऐंशी अठ्याहत्तर झिरो एक एकाहत्तर एकवीस.
जर तुम्हाला अशा पद्धतीचे करड खरेदी करायचे असतील तर कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. पाहता मित्रांनो, अशा प्रकारचे करडा बाजारात विक्रीसाठी येतात खूप मोठ्या प्रमाणात. तुम्हाला खरेदी करायचं असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. काय किंमत सांगितली मालक यांची?
साडे दहा हजारांनी.
साडे दहा हजार आणि नग सगळे.
एक एक एकाची साडे दहा किंमत.
पाहता मित्रांनो, अशा प्रकारचे करडे तुम्हाला खरेदी करायचे असेल तर मालकाचा नंबर देतो, नंबर सांगा.
त्र्याण्णव छप्पन तेरा तेरा चाळीस.
किती असतात आठवड्याला?
आठवड्याला मी शंभर बकरं विकतो.
जर तुम्हाला खरेदी करायचे असेल तर कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. काय किमती सांगितल्या बारकाल्याच्या?
झाली का सुरुवात? मला नका काय सांगू.
बारकाल्याच्या काय किमती सांगितल्या ते सांगा किमती.
तीन तीन हजार रुपयाला, तीन तीन हजार रुपये नका ना.
हा, तीन तीन हजार रुपये नागानी. सगळे किती येत?
हा साहित्य हो, ह्याचा आठ आठ हजार रुपयाला
सहा येत. आणि यांचं काय सांगितलं? पाहता मित्रांनो, अशा प्रकारचे बाजार रेट आहेत. आज तुम्हाला खरेदी करायचे असतील तर हे आपले मित्र येत.
घ्या की नऊ हजार रुपये.
मला एक नंबर सांगा.
अहो नका माझ्या मागे ताप लावतो तुम्ही.
अहो द्या राव.
कशाला लावता ताप? पंच्याण्णव एकोणऐंशी पंचावन्न शेहेचाळीस सत्तर. किती बटली का ही बटली?
मित्रांनो, फक्त दिवस मावळाच्या आधी यांना कॉल करा. तुम्ही रात्रीचे फोन करता तर मोकार उद्योग व्हायचा.
पालवी असतील ती.
कसे द्यायचे?
पंधरा हजार, पंधरा हजार
हा, पंधरा हजार द्यायचे. फायनल काय होईल?
थोडंफार कमी.
सरसगट द्यायचे का तिन्ही? शेतकरी आहेत ना? जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर पाच हजार रुपये नगाने सरासरी दर लावला यांनी. पाहताय, कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. काय दर सांगितलं मालक यांचा?
त्यांचं साडेनऊ सांगतो.
साडेनऊ हजार.
जोडीचं
हा, जोडी साडेनऊ.
फायनल काय होईल?
फायनल आता ते साडेसात ला मागतात,
हा, यांचं काय सांगितलं?
द्यायचे.
यांचं हा साडेचार.
त्यांचं का? त्यांचं साडेचार सांगतो.
मग हे पण नऊनीच. तर पाहता, अशा करड खरेदी करायचे असेल चार साडेचार हजार तुम्हाला काष्टी बाजारात उपलब्ध असतात. नंबर सांगा.
ब्याऐंशी बासष्ट
हा बघ, सांगा.
ब्याऐंशी बासष्ट चौऱ्याण्णव एकोणचाळीस अठरा.
जर तुम्हाला करड खरेदी करायचे असतील तर यांच्याकडे उपलब्ध असतात.
हो
पाहताय, बाजारात आल्यानंतर अशी जाळी असते यांची.
होय, बोला पाहू.
कॉन्टॅक्ट करून खरेदी करू. काय सांगितलं याचं?
साडेतीन हजार, साडेतीन हजार, तीन हजार,
हा, फायनल काय होईल? तीन हजार. मागणी कशी झाली?
अडीच मी बोकडे हो का?
बोकाड आहे का पाटे? फायनल काय होईल?
तीन हजार.
जर तुम्हाला खरेदी करायचं असेल तर व्यापारी का शेतकरी?
हा व्यापारी व्यापारी.
फोन नंबर सांगा.
आठ डबल चार सहा डबल झिरो त्र्याऐंशी पंच्याण्णव.
काय सांगितलं मला घ्यायचं? शेळे आहेत ना?
बोकडे आहेत.
बोकडे आहेत का?
हम्म.
काय किमती होतील?
ह्याला आठ हजाराला मागतात, त्याला सहा हजाराला मागतात.
पलीकडले सहा हजाराला.
हो.
फायनल केवढ्याला द्यायचे?
ह्याचं नऊ हजार फायनल आहे, त्याचं सहा साडेसहा हजार फायनल आहे.
सफर बाजाराची मागणी कशी झाली?
ह्याची आठ हजाराची मागणी झाली आणि त्याची साडेसहा सहा हजाराची मागणी झाली.
शेतकरी का व्यापारी?
शेतकरी.
फोन नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव नव्वद पंच्याऐंशी शहात्तर पंच्याहत्तर.
मित्रांनो, कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. किंमत सांगितली मला शेळीची?
चौदा हजार.
फायनल काय होईल?
तेरा हजार देऊ.
किती दिवस बाकी आहेत?
पंधरा दिवस टाइम आहे.
पंधरा दिवस टाइम आहे का? फोन नंबर सांगता येईल का?
हा, सांगू की.
सांगा.
नव्याण्णव एकवीस अडुसष्ट पंचावन्न त्रेचाळीस.
काय किंमत सांगितली मला?
सांगितले सोळा हजार.
फायनल काय होईल?
फायनल काय इकडे तिकडे थोडंफार होईल.
मागणी झाली का?
मागणी झाली ना.
कशी झाली?
झाली तेरा साडे तेरा पर्यंत.
किती दिवस बाकी आहेत?
एक वीस एक दिवस बाकी आहेत.
असं आहे का? शेतकरी आहेत ना? फोन नंबर सांगा.
हा, शेतकरी. सत्तर त्र्याऐंशी पंधरा झिरो पाच चौऱ्याण्णव.
मित्रांनो, शेळी खरेदी करायची असेल तर मालकाचा नंबर दिला, कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. काय किमती सांगितले मालक?
नऊ नऊ हजार.
नऊ नऊ हजारांनी.
बर.
गाभण आहेत का खाटे आहेत?
सगळ्या गाभण आहेत.
सगळ्या गाभण आहे. किती दिवसाचे आहेत?
चार चार महिने.
चार चार महिन्याचे आहेत. किती असतात आठवड्याला?
हा, दहा पंधरा आणतो की.
आठवड्याला किती असतात? फोन नंबर सांगा.
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी ब्याण्णव पंच्याण्णव अडुसष्ट.
जर तुम्हाला या शेळ्या खरेदी करायच्या असतील तर आपल्या काष्टी परिसरातील व्यापारी कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. काय किमती सांगितल्या मालक?
दोघींच्या पंधरा पंधरा तीस हजार रुपये.
आ तीस हजार जोडीचं, पंधरा हजार रुपये नागाने.
तीस हजार. हा हा
व्यवहारात बसल्या कमी होतील का?
होते ना.
मागणी कशी झाली?
मागणी झाली त्यांची अठ्ठावीस हजाराला.
अठ्ठावीस हजाराला दोन्हीची मागणी झाली, चौदा चौदा हजारांनी.
हो हो.
पाहताय मित्रांनो, अशा प्रकारचे शेळ्या खरेदी करायचे असतील तर काष्टी बाजारात उपलब्ध असतात. नंबर सांगा.
अठ्ठ्याऐंशी छप्पन झिरो दोन त्रेचाळीस एकोणपन्नास.
तुम्ही राशींच्या बाजारात पण असता ना?
हो, राशींचेच आहेत आम्ही, राशींचेच बाजार.
मित्रांनो, हे अठ्ठावीस हजार सांगितली आणि पंधरा दिवस टाइम आहे यायला. फायनल काय होईल?
नाही घेतलेली आहे आम्ही.
घेतलेली का तुम्ही? पाहता मित्रांनो, आजचे बाजार रेट अशा प्रकारचे कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. काय दर सांगितलं मालक?
एक एक ते तेरा हजाराने.
फायनल काय होईल?
काय कमी जास्त होईल, बारा देऊ.
फिरून दाखवा. किती दिवस बाकी आहेत?
तुम्हाला घ्यायचे काय? ए, एक, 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 एक.
पाहता मित्रांनो, अशा प्रकारचे शेळ्या खरेदी करायचे असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. काय किमती सांगितले म्हणजे फायनल?
बारा नाही, बारा नाही.
मागणी कशी झाली?
मागतात आठ नाही, नऊ नाही.
नक्की फोन नंबर सांगा.
हा, सत्याहत्तर एकवीस एकोणनव्वद पन्नास छत्तीस.
जर तुम्हाला असे शेळ्या खरेदी करायचे असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. मालक, किती शेळ्या आहेत आज?
बावीस आहेत.
काय दराने द्यायच्या
त्या अठरा हजारात दिल्या सगळ्या.
सगळ्या? कशा?
अठराने.
हा, ही काळी केवढ्याला द्यायची?
हे काळे सांगायला तीस हजार रुपये, पंचवीसला द्यायचे, पंचवीसला.
तीस पंचवीस हजाराला. पाहताय मित्रांनो, एच एफ गाई दुधाची ते पंचवीस हजारात आणि शेळीचा दर सुद्धा त्याच तोडीला आहे. म्हणजे एच एफ गाई बाजारापेक्षा शेळी गाईला कधी पण सध्या मार्केट आलेले. तुम्हाला जर अशा शेळ्या खरेदी करायच्या असतील तर काष्टी बाजारात उपलब्ध आहेत. पाहताय,
तसल्या चार आहेत भाऊ. हा, अशा चार आहेत.
मोठ्या मापात शेळी. चार आहेत का?
हा,
तिचं काय लावलंय किंमत?
हे काय चार आहे त्या.
हा, यांचा काय दर लावला?
सांगायला त्यांचं सत्तावीस सत्तावीस हजार रुपये.
सत्तावीस हजार रुपये नग. पाहताय मित्रांनो, अशा प्रकारचे दर आहेत बाजारात सध्या. तुमच्याकडे विक्रीला असतील तर अशा पद्धतीचे बाजारातील दर तुम्हाला उपलब्ध होऊन जातील आणि खरेदी करायचे असेल तर अशा प्रकारचे दर आहेत. पाहताय, या कोणत्या जातीचे आहेत?
काठेवाडी.
काठेवाडी आहेत का?
हा.
यांचा काय दर होईल फायनल?
हे देऊ ना अठरा हजार रुपयांनी.
हा, अठरा हजार रुपये दराने.
अठरा हजार रुपयांनी. हा.
गाभण आहेत का या?
काय का पण आहेत, काय यायलेले दोन दोन पिल्ले आहेत.
पाहताय मित्रांनो, शेळ्यांचे शिंग पहा. हे काठेवाडी जातीचे शेळे आहेत. हे शेळीचं काय सांगितलं काळ्या?
अठरा हजार अठरा.
पाहताय मित्रांनो, साधारण अठरा ते वीस हजार रुपये नग सरासरी ते शेळ्यांचा आहे आजच्या.
बस हे बाप जाऊ दे. हिला दोन बच्चे आहेत, रात्रीचं नेलंय.
दोन बच्चे आहेत का?
हा.
काय होतं, व्यापाऱ्यांकडल्या जे शेळे आहेत त्यांचा काशेचा आकार हा खूप टाईट असतो.
रात्रीचं नेलंय.
काय होईल फायनल?
सांगायला ते सत्तावीस हजार रुपये.
फोन नंबर सांगा. Phone number.
Phone number phone number नाही माहिती.
मित्रांनो, हे खूप मोठे व्यापारी आहेत काष्टी तसेच राशीन बाजारात त्यांचा खूप मोठा व्यापारी आहे. चेहरा पाहून घ्या, फोन नंबर देत नाही, त्यांना त्रास होत असेल काहीतरी. बाहेर काय नाही ना, मग काय एवढं घाबरायचंय?
नाही नाही. अहो, लय फोन येते.
लय फोन येते ते. मित्रांनो, तुम्हाला असे शेळे खरेदी करायचे असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. पाहता मित्रांनो, अशा प्रकारचे शेळे आहेत. तोंड इकडे घ्या.
हाय रे.
पाहताय मित्रांनो, अशा प्रकारचे शेळे खरेदी करायचे असतील तर काष्टी तसेच राशीन बाजारात उपलब्ध असतात. पाहता मित्रांनो, करड हे शेळ्यांचे आहेत. तुम्हाला खरेदी करायचे असतील तर काष्टी बाजारात येऊ शकता आणि अशा पद्धतीने शेळ्या खरेदी करू शकता. पाहता मित्रांनो, अशा प्रकारच्या मोठ्या मापाच्या शेळ्या काष्टी बाजारात येतात. कशा मागितल्या हो मला? कशा मागितल्या?
पंचवीस हजार मागतात.
पंचवीस हजारांनी जोडा मागतात, बरोबर आहे का?
हा,
पंचवीस हजारांनी मागत आहे. मालक काय म्हणतात फायनल?
अठ्ठावीस हजारांचा.
बस. तुम्हाला जर असे शेळे खरेदी करायचे असतील तर काष्टी बाजारात खूप मोठ्या प्रमाणात विक्रीसाठी येतात. तीन शेळ्या घेतल्यात का? दोन घेतल्यात. पाहता मित्रांनो, पंचवीस हजारांनी त्यांनी मागणी केली. मालक फायनल किती म्हणताय तुम्ही?
अठ्ठावीस ने.
अठ्ठावीस ने म्हणताय.
हा.
यांचं काय सांगितलं?
ह्या दोन्हीचं साडे दहा सांगतोय.
साडे दहा हजारांनी.
हा.
फोन नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव साठ नंबर दिलेला आहे तुम्हाला, सतरा अडुसष्ट झिरो पाच.
मित्रांनो, तुम्हाला अशा पद्धतीचे खरेदी करायचे असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा. काय सांगितली किंमत तिची?
सांगा पंचवीस.
पंचवीस सांगितलं का?
हा,
फायनल काय होईल? फायनल काय होईल?
फायनल तुमच्याकड.
मागणी झाली का?
हा, मागणी झाली वीस पाचशेची.
मागणी वीस पाचशेला मागतात का?
हा
मित्र, तुम्हाला अशा पद्धतीची शेळी खरेदी करायची असेल तर काष्टी बाजारात उपलब्ध असतात. व्यापारी आहेत ना?
हा, सांगतो ना.
फोन नंबर सांगा.
ए बरा, फोन नंबर सांग, फोन नंबर सांग.
सत्याहत्तर चव्वेचाळीस झिरो एक त्रेपन्न अकरा.
हम्म. मित्र, तुम्हाला असे शेळ्या खरेदी करायचे असेल डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. मागणी झाली का मामा? मागितली का शेळी कोणी? केवढ्याला मागितली? हा, पंधरा हजाराला मागणी झाली.
पंधरा हजार.
शेतकरी आहेत ना? नंबर सांगा बरं.
अठ्ठ्याण्णव नव्वद अठ्ठ्याण्णव नव्वद चौसष्ट अठ्ठेचाळीस दहा.
हा, खाली काय आहे?
वाटे.
पाट आहे का? पाहता मित्रांनो, अशा प्रकारची शेळी आहे आणि खाली पाट आहे. कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. काय सांगितले किंमत मालक?
खाली सांगा पंचवीस हजार आहे.
फायनल द्यायची केवढ्याला?
द्यायची एकवीस हजाराला.
एकवीस हजार. शेतकरी का व्यापारी आहेत?
हा, वीस ला कुणी मागते.
शेतकरी आहेत का व्यापारी आहेत?
हो, व्यापारी शेतकऱ्याकडूनच घेतलेली. खाली माप आहे ही बघा. हा, मागणी झाली एकोणीस हजाराची.
मागणी कशी झाली? एकोणीस हजाराला मागतात.
हो, तिसऱ्या येताला खाली.
फोन नंबर सांगा.
सांगा आठ अठ्ठ्याऐंशी झिरो सहा सत्तर झिरो आठ झिरो आठ.
मित्रांनो, पाहता अशा प्रकारचे जर शेळ्या खरेदी करायच्या असतील तर काष्टी बाजारात खूप मोठ्या प्रमाणात उपलब्ध असतात.
ह्या ह्या राहिल्यात गाभण बाकी.
हो.